दुसरी बातमी सांगलीमधून आहे. सांगलीमध्ये दुहेरी हत्येच्या घटनेनं खळबळ माजलेली आहे. दलित महासंघ अध्यक्ष उत्तम मोहिते यांची ही निर्घृण हत्या झाली असून उत्तम मोहितेंच्या वाढदिवसाच्या दिवशीच त्यांची ही हत्या झाल्यामुळे सांगलीमध्ये हळहळ व्यक्त होते. सांगलीतील दलित महासंघाचे नेते उत्तम मोहिते आहेत. त्यांचा खरं तर मुळशी पॅटर्न प्रमाणेच हा वाढदिवसाच्या दिवशीच हत्या करण्यात आली आहे आणि यातील हल्लेखोरांवर मोहिते समर्थकांनी प्रतिहल्ला केला होता. यामध्ये हल्लेखोर गंभीर जखमी झाला होता आणि त्याला उपचारासाठी शासकीय रुग्णालयामध्ये दाखल सुद्धा करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यानच त्याचा मृत्यू झाला. शाब्या शाहरुख शेख असं या मृत हल्लेखोराचं नाव आहे आणि गारपीट परिसरामध्ये मध्यरात्री ही भीषण घटना झालेली आहे आणि यामध्ये उत्तम मोहिते यांचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार उत्तम मोहिते यांच्यावर शाब्या शाहरुख शेख यानं जीवघेणा हल्ला केला आणि त्यानंतर उत्तम मोहिते यांच्या पुतण्यानं प्रत्युत्तरादाखल शेखवर हल्ला केला. शेख देखील यामध्ये मृत्युमुखी झालेला आहे. या प्रकरणामध्ये चार आरोपींचा सहभाग असल्याची शक्यता वर्तवण्यात आली असून सांगली पोलिसांनी संपूर्ण यंत्रणा घटनास्थळी दाखल होऊन याचा तपास सुरू केलेला आहे.